नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी आज आपण सगळेजण बोपोडीमध्ये आलेलो आहोत. बोपोडीमधील सर्वे नंबर 24, 25 आणि 26 या ठिकाणी प्रचार केला जाणार आहे. भाजपचे प्रसिद्धी पत्रक आणि घोषणापत्रक जे आहे हे या ठिकाणी घरोघरी पोहोचवलं जाणार आहे आणि त्यासाठी महायुतीतील सर्व पदाधिकारी, महायुतीतील घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी सहभागी आहेत. चला तर जाऊयात या रॅलीमध्ये.
मुरलीधरांना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे पुणे की तमन्ना, अरे पुणे की तमन्ना, अरे मुरलीधर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येणार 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 येणार, नक्की येणार, नक्की येणार, जवाबी आलं.
आज आम्ही बोपोडी भागात आलो आहोत. शिवाजीनगर मतदारसंघाच्या बोपोडी भागात मुरली अण्णांचा प्रचार करायला महायुतीचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि आज आम्ही 24, 25, 26 या भागामध्ये प्रचार करणार आहोत. परिपत्रक घरोघरी वाटणार आहोत आणि मला खात्री आहे की बोपोडी या भागातनं मुरली अण्णांना जास्तीत जास्त मतदान आम्ही करून घेऊ आणि निश्चित मुरली अण्णा येत्या निवडणुकीत विजयी होतील असं आम्ही आश्वासन.
नमस्कार मित्रांनो, आपले उमेदवार मुरली अण्णा मोहोळ यांच्या प्रचारासाठी आज आमची शिवाजीनगर भागातील बोपोडी या भागामध्ये पदयात्रा आहे. आपले लोकप्रिय आमदार आदरणीय सिद्धार्थजी शिरोळे थोड्याच वेळात या ठिकाणी उपस्थित होणार आहेत आणि या भागातून आमची रॅली सर्वे नंबर 24, 25, 26 बोपोडीतील भागात आम्ही फिरणार आहोत आणि विविध वस्त्यांमध्ये जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही प्रचाराचे मुद्दे सांगणार आहोत. भारतीय जनता पार्टीचे अतिशय चांगले उमेदवार मुरली अण्णा मोहोळ आपल्याला त्यांना उमेदवारी दिलेली आहेत आणि एक सुशिक्षित उमेदवार आहेत. त्यामुळं त्यांचा प्रभाव तुम्ही बघत असाल, पुणे शहरामध्ये त्यांच्या प्रचाराची एक वेगळ्या प्रकारची लहर, वेगळ्या प्रकारचा उत्साह तुम्ही पाहत असाल. त्यामुळं या ठिकाणी आमचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष बोके साहेबसुद्धा उपस्थित आहेत, विजयजी जाधव उपस्थित आहे, अमितजी जावीर उपस्थित आहेत, मनसेचे अंकित नाईक उपस्थित आहेत, सर्व पक्षाचे मित्रपक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणात आज आमची प्रचार फेरी निघणार आहे. सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा. अरे पुणे की तमन्ना, पुणे की तमन्ना, अरे येणार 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 येणार, अरे येणार येणार, अरे ताईला सांगा.
पुण्याचा धुरंधर.
या ठिकाणी सन्माननीय मुरलीधर अण्णांच्या प्रचारार्थ आज लोकप्रिय आमदार आदरणीय सिद्धार्थजी शिरोळे यांच्या नेतृत्वाखाली रॅली निघत आहे. आदरणीय सिद्धार्थ शिरोळे साहेबांनी या ठिकाणी आमदारकी फंड या ठिकाणी भरपूर वापरला. मग SRA मध्ये बिल्डिंग असू द्या, तिथं 10 लाखाची पाईपलाईन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमदारांनी केलेले आहे. आणि वक्त वक्त की बात है, अभी अजित दादा पवार अण्णा के साथ है, फिर डरने की क्या बात है. खऱ्या अर्थानं आज मुरली अण्णांच्या रॅलीमुळं बोपोडी परिसरामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे चारही नगरसेवक आहे आणि त्यांच्या जोडीला RPIची साथ आहे, राष्ट्रवादीची बात आहे. आणि आज अर घुमतंय काय आणि खऱ्या अर्थानं कमळाशिवाय जमतंय काय हे या ठिकाणी म्हणायचंय. मी पुन्हा एकदा सर्व मतदारांना विनंती करतो, 13 तारखेला आपल्याला कमळाचं बटन दाबून अण्णांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय सिद्धार्थदादा शिरोळे, सन्माननीय नगरसेवक प्रकाशजी डोरे, सुनीताताई वाडेकर, आनंदजी छाजड, दत्ताभाऊ खाडे, सुभाषजी पाडळे, अनिलजी भिशे या सर्व कार्यकर्ते प्रत्यक्ष आपल्या भेटीत आहे. अरे सिद्धार्थ दादा, तू आगे बढ़ो.
अक्षय झाला आयुष झेंडा घे.
आदरणीय राष्ट्रवादीचे सन्माननीय अभिषेक दादा बोके, आदरणीय या भागातील लोकप्रिय आमदार आदरणीय सिद्धार्थ दादा शिरोळे या रॉयल सोसायटीमध्ये प्रत्यक्ष आपल्या भेटी देत आहे. आपल्या या ठिकाणी आमदार साहेब आपल्याला निवेदन करीत आहे, 13 तारखेला या ठिकाणी वोटिंग आहे आणि कमळाचा बटन दाबून आपण प्रचंड बहुमतांना मुरलीधर आया मौसम झूम के और कमल को लाओ झूल के, चांदीच्या बशीत बदामी हलवा आणि कमळाचा बटन दाबताना आपल्या शेजारणीला बोलवा. आमदार आपल्या सर्व अडचणीला दूर करणारे या भागातील कार्य सम्राट असे नगरसेवक आदरणीय प्रकाशजी ढोरे, सुनीताताई वाडेकर, आनंदजी छाजड. 400 पार, अब की बार 400.
ध्यानात ठेवा. कमळ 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 कमळ. भागातील अडचणी सोडवण्यासाठी लोकप्रिय आमदार आदरणीय सिद्धार्थदादा शिरोळे यांचा आगमन. राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, मनसेचे, भारतीय जनता पार्टीचे
प्रभाग क्रमांक 8 औंध बोपोडीमध्ये पदयात्रेचे आयोजन केलेले आहे. काही वेळातच या ठिकाणी सिद्धीसाठी आपण क्रमांक 2 स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी कार्यसम्राट आमदार सिद्धार्थ शिरोळे यांचे सहर्ष हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. पुणे लोकसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचे प्रणित महायुतीचे उमेदवार माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पदयात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. पदयात्रेची मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या नेतृत्वाखाली बोपोडीमध्ये पदयात्रेचे आयोजन.
कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक असे स्वागत. या भागातील आदरणीय प्रकाशजी ढोले साहेब, सुनील वाडेकर, आनंदजी छाजड हे प्रत्यक्ष आपल्या भेटी देत आहे. गणेशजी स्वामी सदैव या ठिकाणी आमदार साहेब हे प्रत्यक्ष आपला आशीर्वाद घेत आहे. करण्यासाठी सदैव तत्पर असं कमळ कमळ कमळ.
प्रिय मतदार बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार. पुणे लोकसभा मतदारसंघ पंचवार्षिक निवडणूक सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी सकाळी.
या ठिकाणी सन्माननीय लोकप्रिय आमदार आमदार साहेब आपल्या प्रत्यक्ष भेटी देत आहे. आपल्या सर्वांगीण विकासासाठी कमळ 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 आपल्या देशाला प्रगती करण्यासाठी सन्माननीय लोकप्रिय आमदार सिद्धार्थदादा शिरोळे हे प्रत्यक्ष आपल्या भेटी देत आहे.
प्रत्यक्ष आमदार साहेब भेटला.
सन्माननीय उपमहापौर सुनीलताई वाडेकर, त्याचप्रमाणे आदरणीय आनंदजी छाजड, अमितजी जावीर, सोबतजी पाटील आमदार आदरणीय सिद्धार्थदादा शिरोळे हे प्रत्यक्ष आपल्या भेटी देत आहे.
आयुष्यमान कार्ड,
ना जात पर ना बात पर, ना जात पर ना बात पर, बटन दबाव सिर्फ कमल पर.
काय म्हणतो, बरं आहे का?
आदरणीय आमदार सिद्धार्थदादा शिरोळे हे प्रत्यक्ष आपल्या भेटी देत आहे.
या पण अयोध्येला आलते.
नमस्कार सांगितलं.
की बात पर बटन दबाओ श्री कमल पर. जय भीम का नारा. ध्यानात ठेवा कमळ, मनात ठेवा कमळ, तुम्हा आम्हाचं कमळ. जय भीम का नारा है.
काय म्हणताय? मतदान करा. काही काम असलं तुम्ही कधी सांगा हक्काने.
आई कमळ.
लाईट लावा. गली गली में शोर है, अरे कमल का ही जोर है. जय भीम की नारा है देत आहे. हे जावई बापू. ध्यानात ठेवा कमळ, मनात ठेवा कमळ. गायकवाड, गायकवाड, गायकवाड. कमळ, कमळ. खोट्या प्रचाराला बळी पडू नका. कमळ काही असू द्या, आता विकास कोण करणार? कमळवालाच करणार. आमदार साहेब प्रत्यक्ष आपल्या भेटीत आपलं सुद्धा मनपूर्वक असं स्वागत. शिवाजी मतदारसंघाचे कार्याध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी, आपलं मनपूर्वक स्वागत. अभी जय भीम का नारा है, अरे मुरलीधर अण्णा हमारा है. आमदार सिद्धार्थ शिरोळे हे प्रत्यक्ष आपल्या भेटीत येत आहे. बटन दबाव कमळ पर. आलं बाई आलं, कमळ आलं, आलं बाई आलं, कमळ आलं, जोरात आलं, कमळ आलं.
वंचित बहुजन आघाडीचा.
धन्यवाद, धन्यवाद. वंचित आघाडीचं सुद्धा मनपूर्वक स्वागत. वंचित आघाडीचं सुद्धा मनपूर्वक स्वागत. ला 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 आलं. या ठिकाणी कॉन्क्रीटचं काम कोणी केलं? कमळवाल्यांनी. पक्के घरे कोणी दिले? कमळवाल्यांनी. मग म्हणून आपल्याला बी आपलं कर्तव्य करायचंय, कमळाचं बटन दाबून मुरली अण्णांना प्रचंड मताने विजय करायचंय. आपलं कोणतंही काम असू द्या, सिद्धार्थ दादा.
बाकी ठीक आहे ना? काय काम असलं सांगत जा.
कमळ कमळ. हैकताई घरात कमळ. सिद्धार्थ दादा हमारा है. जय भीम का नारा है. सिद्धार्थ दादा हमारा है, मुरलीधर अन्ना हमारा है.
काय काम असलं सांगा.
अभिषेक दादा बोके, आनंदजी चाजर, अनिलजी भिशे. आमदार साहेब आले भेटायला. अभिषेक दादा आले.
ताई कमळ.
अर्ध्या रात्री कुठले काम असू द्या, कमळाला बटन दाबायचं.
प्रत्यक्ष भेटी झाल्यात आपल्या.
दादा, कमळ.
कमळ, कमळ.
मावशी, कमळ.
कमळ. चला.
दादा, मोदींना, मोदींना मत, मोदीजींना मतदान करा.
हा, गोड व्हायची त्यांची मुलगी म्हणजे माझी भाची, 18वा नंबर, म्हणजे एकूण 34 भाची भाची लागली त्याला.